खूप दिवसापूर्वी मी तुम्हाला सांगितलं होतं की आपली एक कविता येणार आहे, जिचं नाव होतं शेवटचं बोलणं मात्र राहून जातं. सगळं काही तर होऊन जातं, शेवटचं बोलणं मात्र राहून जातं. हीच कविता मी आज तुमच्या समोर मांडणार आहे, जी मी स्वतः लिहिली. तुम्हालाही माहिती आहे की मी अनेक कविता लिहित असतो, जी आपली एक लास्ट, आता लास्ट म्हणजे असं एक प्रेमाचा अंताच्या टायमाला एक असतं ना, जेव्हा प्रेमाचा शेवट होत असतो त्यावेळेस एक कविता होत असते, त्यावेळेस तिचं नाव असतं शेवटचं बोलणं मात्र राहून जातं, डोळ्यात अश्रू ओठांवर हास्य. कवितेचं मी सुरुवात केलेली आहे, तर सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐकायचंय आणि कविता कशी वाटती मला हे कमेंट करून नक्कीच सांगायचंय. तर डोळ्यात अश्रू ओठांवर हास्य, मनात मात्र वादळ खास. डोळ्यात अश्रू ओठांवर हास्य, मनात मात्र वादळ खास. नकळत सगळं संपत जातं आणि शेवटचं बोलणं मात्र राहून जातं. कधी कधी काय होतं ना, डोळ्यात खूप अश्रू असतात, ओठांवर हास्य असतं, मनात एक वादळ असतं आणि नकळत सगळं संपून जातं. तेव्हा मात्र शेवटचं बोलणं राहून जातं. वाटतं सांगावं अजून थोडं, पण वेळचं बंधन घट्ट होतं. वाटतं सांगावं अजून थोडं, पण वेळचं बंधन अजून घट्ट होतं. मनातल्या गोष्टी मनातच राहतात, आठवणींचं ओझं वाढत जातं आणि शेवटचं बोलणं मात्र राहून जातं. मनातल्या गोष्टी कधी कधी मनातच राहतात, आठवणींचं ओझं इतकं वाढतं भयानक. जेव्हा सगळं संपत असतं ना, त्यावेळेस आठवणींचं ओझं इतकं होतं की ते पूर्ण आपल्याला आठवण येत असते की आपण कोणकोणत्या गोष्टी अनुभवल्या, काय काय जीवनामध्ये केलं. म्हणून त्याच्यासाठी मी दुसरं कडवं लिहिलं होतं की वाटतं सांगावं अजून थोडं, पण वेळचं बंधन घट्ट होतं. मनातल्या गोष्टी मनातच राहतात, आठवणींचं ओझं वाढत जातं आणि शेवटचं बोलणं मात्र राहून जातं. कोणी दोष देतं, कोणी विसरतं, कोणी दोष देतं तर कोणी विसरतं, पण आतून मन शांत राहतं. जणू काही अपूर्ण स्वप्नात शेवटचं बोलणं मात्र राहून जातं. बघा ना, कोणी कोणी दोष आपल्याला देत असतं, कोणी त्यांना देत असतं. आपण ते कोणी कोणी तर विसरून जातं की यांचं बाबा काही होतं की नाही, पण आतून आपलं मन इतकं शांत असतं की आपण कोणाला बोलण्या इतकं कधीच बोलू शकत नाही. इतकं मन आपलं शांत असतं की काय आपल्याला काय चालू आहे आणि काही नाही हेच मात्र आपल्याला कळत नाही. जणू काही अपूर्ण स्वप्नात शेवटचं बोलणं राहून जातं. जणू काही आपल्याला एखादं स्वप्न पडलेलं असतं आणि त्या स्वप्नामध्ये आपलं जे शेवटचं बोलणं आहे ते राहून जातं. म्हणजे अशाच खूप साऱ्या गोष्टी असतात जिथं जिथं आपल्याला प्रेमाचा अंत होतो ना, तिथं मात्र सगळ्यांना अनुभव मिळतो. ते शेवटचं जे बोलायचं असतं तेच मात्र राहून जातं. कधी कधी काय होतं ना की माहीत नसतं की आपली शेवटची भेट आहे आणि त्या भेटीनंतर आपल्याला माहीत नसतं की आपली शेवटची भेट आहे आणि त्या भेटीनंतर अचानक ब्रेकअप होऊन जातो. त्याच्यावर सुद्धा एक मी कविता लिहिलेली आहे. या व्हिडिओ नंतर ती कविता तुमच्या समोर पाहायला येईल.
तर त्या कवितेला बघण्यासाठी तुम्हाला काहीच करायचं नाहीये, फक्त चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचंय. आणि ही कविता तुम्हाला कशी वाटली आणि मी याच्यामध्ये अजून काय इम्प्रूव्हमेंट करू शकतो जेणेकरून तुम्हाला चांगलं समजेल आणि जी माझी कविता आहे ती तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचेल, याच्यासाठी मला अजून काय इम्प्रूव्हमेंट करता येईल हे तुम्हाला नक्कीच सांगायचंय. अजून मला काय काय करता येईल आणि मी काय काय केलं तर तुमच्यापर्यंत पोहोचेल, किंवा तुमच्या मनातली गोष्ट असते की बाबा याच्यावर तरी काहीतरी लिही, असं तुमची इच्छा असेल तर ते एक आपण लिहू. याच्यानंतरची जी कविता असणार आहे मी तुम्हाला ते आताच सांगतो की जिचं नाव तर मी अजून शोधलं नाही, मी तिचं नाव अजून मनात विचारच केला नाही, त्याचं पण आपण नाव शोधू. आणि ती कवितेचा असा असा हिस्सा असतो की आपल्याला माहीतच नसतं की शेवटची भेट आहे आणि त्या भेटीनंतर मग माहीत असतं समजा की ही शेवटची भेट आहे तर मी खूप काही केलं असतं, खूप काही भेटलो असतो, जितकं भेटलो असतं की आयुष्य माझं संपेल पण ती भेट आपली विसरता नाही आली पाहिजे, जितकं भेटलो असतो इतकं बोललो असतो, असा अनुभव घेऊन येणारी ती कविता खूप छान आहे. मला तर असं ते ऐकूनच इतकं भारी वाटतंय की तुम्हाला कसं वाटत असेल, मला त्याची फिलिंग आहे की ते असं एक वेगळं इमॅजिन केलं की असं वाटतं की यार खूप भयानक, एकदम असं भयानक जे सीन होणार आहे तो बघण्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. कविता कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगायचं आहे. बाय.